तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण I R F सीबद्दल चर्चा करणार आहोत. कारण मित्रांनो बघा, I R F सीची थोड्याच दिवसांमध्ये ह्या ठिकाणी एक बोर्ड मिटिंग होणार आहे, म्हणजे सोमवारच्या दिवशी ह्या ठिकाणी बोर्ड मिटिंग होईल आणि त्या बोर्ड मिटिंगमध्ये डिव्हिडंड देण्याचं अनाऊन्स ही कंपनी करू शकते मित्रांनो. सो तो डिव्हिडंड किती असणार आहे, काय असणार आहे आणि त्याची रेकॉर्ड डेट काय असणार आहे, सगळ्या गोष्टींविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्यात तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा मित्रांनो, कारण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्याकरिताच आपण यूट्यूब चॅनल ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे. सो आता बघा मित्रांनो, जर तुम्ही क्लोजिंग प्राईस बघितलं, एकशे सतरा रुपये तीन पैसे ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राईस होतं शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचा जर आत्तापर्यंत आपण परफॉर्मन्स बघितला, सो डेफिनेटली एक रेल्वे सेक्टरची कंपनी असल्याकारणाने खूप चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स याने आत्तापर्यंत दिलेला आहे. पण जर तुम्ही बघितलं आत्तापर्यंत जो ह्याचा लाईफ टाईम हाय झाला होता तो कितीचा झाला होता, दोनशे एकोणतीस रुपयांच्या आसपासचा मित्रांनो लाईफ टाईम हाय झाला होता. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत स्टॉक ऑलमोस्ट मित्रांनो सेहेचाळीस टक्के ह्या ठिकाणी डाऊन आहे. बरेचसेच लोक ह्याविषयी मला कमेंट्स देत असतात, म्हणजे विचारत असतात की ह्या ठिकाणी I R F सीमध्ये सध्याच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. सो त्याविषयीसुद्धा आपण चर्चा करूया. पण मित्रांनो बघा, आता I R F C हा जो आहे तो सध्या थोडासा डाऊन ट्रेंडमध्ये असल्या कारणाने बरेचसेच लोक ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट कर करण्यासाठी खूप जास्त म्हणजे त्या भीतीचं वातावरण त्यांच्यात निर्माण झालेलं आहे की हा स्टॉक ऑलरेडी सेहेचाळीस टक्के पडलेला आहे, अजून हा स्टॉक किती पडू शकतो. सो मित्रांनो त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करू की याचे फंडामेंटल्स कसे आहेत. कारण बघा, फंडामेंटल्स स्ट्रॉंग असतील कंपनीचे, सो डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काही सुद्धा ह्या ठिकाणी हरकत नाही आहे. आपण थोडीशी भीती बाजूला ठेवून ह्या ठिकाणी धाडस दाखवलं पाहिजे. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण काय करूया, ह्या ठिकाणी ह्याच्या फंडामेंटल्सविषयी चर्चा करूया. तर मी तुम्हाला ऑलरेडी मित्रांनो सांगितलेलं आहे की कंपनी जी आहे ती फंडामेंटल अत्यंत स्ट्रॉंग आहे. कारण बघा, मार्केट कॅपिटलायझेशन एक लाख त्रेपन्न हजार कोटींचं आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी मित्रांनो ही आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो जर पी विचार पीचा जर तुम्ही विचार केला तर तेवीसचा ह्या ठिकाणी पी आहे, तेवीस पॉईंट पाचचा ह्या ठिकाणी पी आहे, जो अत्यंत क कमी पी असतो, म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो. आता थोडक्यात बघा, प्राइस टू अर्निंग रेशो म्हणजे काय, कंपनीची जी काही अर्निंग आहे, कंपनीची जी काही मिळकत आहे त्याच्या बदल्यात कंपनीचं जे काही प्राइस आहे ते किती पटीने ह्या ठिकाणी जास्त आहे, असा ह्याचा सिम्पलचा अर्थ होतो. म्हणजे एक रुपये कमवण्यासाठी तुम्हाला किती रुपये गुंतवावे लागत आहेत ह्याचा हा मित्रांनो साधा सिम्पल हिशोब असतो. म्हणजे आता बघा, ह्याचा पी तेवीस पॉईंट पाच आहे, म्हणजे तुम्हाला वर्षाकाठी एक रुपयाची अर्निंग करण्यासाठी मित्रांनो ह्यामध्ये तेवीस पॉईंट पाच रुपये ह्या ठिकाणी काय करावे लागतील मित्रांनो, ह्या ठिकाणी गुंतवावे लागतील. ओके, असा ह्याचा सिम्पलचा अर्थ आहे. आता लार्ज कॅप कंपनीसाठी मित्रांनो वीस तेवीसचा पी हा काय असतो, अत्यंत कमी असतो. आता बुक व्हॅल्यूचा विचार केला तर एकोणचाळीस पॉईंट ऐंशीची बुक व्हॅल्यू आणि एकशे अठरा रुपयाचं मित्रांनो करंट प्राईस आहे. आता जर तुम्ही बघितलं तर बुक व्हॅल्यू मित्रांनो फक्त काय ह्या ठिकाणी चाळीस रुपयांच्या आसपास आहे. मी राऊंड फिगर पकडून चालतो आणि एकशे अठरा रुपयांचं काय करंट प्राईस आहे. म्हणजे मित्रांनो काय आहे, स्टॉक फक्त दोन पॉईंट शहाण्णव टक्के पटीने ह्या ठिकाणी महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा व्हॅल्युएशनपेक्षा. म्हणजे तुम्ही असं समजून चला की स्टॉक काय तीन पटीने महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. आता आपले एक व्ह्युअर आहेत, त्यांनी काय विचारलं होतं मागील व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारला होता की बुक व्हॅल्यू म्हणजे काय असते. सो बघा, साध्या सरळ भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो बुक व्हॅल्यू म्हणजे काय. सपोज करा आज ही कंपनी विकायला काढली, ओके, ही कंपनी काय केली गेली, विकायला काढली, तर ही कंपनी विकल्यानंतर जी काही मित्रांनो रक्कम गोळा होईल, ओके, ती जर आपण प्रत्येक शेअरमध्ये डिवाइड केली तर प्रत्येक शेअरचं व्हॅल्यू काय निघून येईल, ह्याला म्हटलं जातं बुक व्हॅल्यू. ओके, असा साधा सिंपल म्हणजे थोडक्यात काय कंपनीच्या प्रत्येक शेअरची रिअल व्हॅल्यू सध्याच्या फंड फायनान्शियल्सनुसार त्याची जी काही रिअल व्हॅल्यू आहे प्रत्येक शेअरची ती असते बुक व्हॅल्यू. म्हणजे तुम्ही थोडक्यात समजू शकता की बुक व्हॅल्यू काय असते, रिअल व्हॅल्यू असते स्टॉकची. आणि करंट प्राईस काय असतं मित्रांनो, एक जास्त प्राईस असतं, म्हणजे थोडक्यात एक प्रीमियम प्राईस असतं. मार्केटमध्ये काय असतं, लोकांनी ते बिडिंग करून करून त्याची काय केली असते, प्रीमियम वाढवलेली असते, कारण भविष्याचा अर्निंगचा विचार करून त्यांनी काय केलं असतं, त्याचं बिडिंग वाढवलेलं असतं. सो ते असते current price. So book value ही काय असते मित्रांनो, रिअल प्राईस असते, असं तुम्ही थोडक्यात समजू शकता. आता कंपनीची अर्निंग मित्रांनो ठीकठाक आहे. ओके, रिटर्न ऑन इक्विटी तेरा पॉईंट सात टक्क्याचा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड पाच पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांचा आहे. सो सध्याचं व्हॅल्युएशन मित्रांनो अत्यंत चांगलं व्हॅल्युएशन आहे, अत्यंत करेक्ट करेक्ट व्हॅल्युएशन असं मला वाटतं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. आता त्याचं आणखीन एक कारण काय आहे मित्रांनो बघा, कारण बघा कंपनीची जर अर्निंग तुम्ही बघितली, जर तुम्ही थोडक्यात काय गेलात मित्रांनो खाली खाली गेलात तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कंपनीची जी काही मित्रांनो कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे पंचवीस टक्क्यांचे दहा वर्षात, पाच वर्षात तेवीस टक्क्यांचे आहे, तीन वर्षात ते तेरा टक्क्यांची आहे. ओके, आणि जर सेल्स ग्रोथ जरी बघितली तर मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीची सेल्स ग्रोथ आहे, तीन वर्षात एकोणीस टक्के, पाच वर्षात एकोणीस टक्के आणि दहा वर्षात सोळा टक्क्यांची सेल्स ग्रोथ आहे. म्हणजे एक चांगली सेल्स ग्रोथ आणि चांगली प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीची आपल्याला दिसत आहे. आणि अर्थातच फंडामेंटलसुद्धा मित्रांनो काय आहेत, खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. आता कंपनी नेमकं काय करते, थोडक्यात जे काही रेल्वेचे जे काही प्रोजेक्ट्स असतात, ओके, जे काही रेल्वे सेक्टर आहे त्यांच्या प्रोजेक्ट्सला फायनान्स करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते, त्यांना फायनान्शियल हेल्प करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते किंवा फायनान्शियल ॲडवाईज म्हणा किंवा फायनान्शियल सपोर्ट प्रोव्हाइड करण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी करते. आता टेक्निकली मित्रांनो विचार केला तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, जर तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्ह्यूवर असाल आधीपासूनचे तर तुम्हाला माहीतच असेल की मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की हेड अँड शोल्डर पॅटर्न बनतोय, त्याचा ब्रेकडाऊन झाल्यानंतर स्टॉक काय करू शकतो मित्रांनो एकशे एक रुपयेपर्यंत येऊ शकतो. अर्थातच स्टॉक मित्रांनो एकशे एक रुपयेपर्यंत तरी आला नाही, पण अर्थातच त्याने एक जो काही लो बनवला मित्रांनो एक साधारणतः एकशे आठ रुपयांच्या आसपासचा लो याने बनवला, तिथं थोडासा स्टॉक काय करतोय बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय. पण येत्या काही दिवसात मित्रांनो पुन्हा एकदा स्टॉक काय करू शकतो एकशे एकचे लेवल टच करू शकतो असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटतंय. सो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता मित्रांनो स्टॉकमध्ये डेफिनेटली बाईंग करू शकता. सध्याचं लेवल जर तुम्ही लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करणार असाल, म्हणजे पाच वर्ष दहा वर्ष अशा पद्धतीने तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल, सो डेफिनेटली सध्याचं प्राईससुद्धा मित्रांनो खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, काही हरकत नाही आहे. जरी तुम्हाला मी म्हणेन मित्रांनो हा स्टॉक सत्तर रुपयाच्या लेवलला जरी भेटला, ऐंशी रुपयाच्या लेवलला जरी भेटला तरीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. पण माझ्या मते इतक्या खाली हा स्टॉक येणार नाही. जे काही सपोर्ट लेवल्स आहेत ते कितीचे आहेत, एकशे एक, अठ्ठ्याऐंशी रुपये आणि एकाहत्तर रुपये, हे मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत ह्याच्यासाठी. सो माझ्या मते स्टॉक काय करेल मित्रांनो मॅक्सिमम एकशे एक रुपयेपर्यंत देऊ शकतो आणि तिथून काय करू शकतो बाउन्स बॅक करू शकतो असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवा की जो काही डिव्हिडंड डिक्लेअर होणार आहे तो अद्यापर्यंत ह्या ठिकाणी काय केलेला नाही आहे मित्रांनो, डिक्लेअर केला गेलेला नाही आहे. एकोणीस तारखेला ह्या ठिकाणी डिव्हिडंड काय केला जाईल मित्रांनो, डिक्लेअर केला जाईल बोर्ड मिटिंगमध्ये. आणि जर तो डिव्हिडंड डिक्लेअर केला तर ह्या ठिकाणी एकवीस मार्च ह्या ठिकाणी त्याची काय असणार आहे मित्रांनो, रेकॉर्ड डेट असण्याची शक्यता आहे. सो त्याविषयी तुम्हाला मी अपडेट देईनच. सो मित्रांनो आशा करतो ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.